Hello everyone, good morning सर्वांना. कसे आहात सगळे? तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर सकाळ सकाळी ते तुळशीला पाणी वगैरे घालून झालं, सूर्यनारायणाला नमस्कार केला आणि आम्ही कॅरीमध्ये एक पारिजातकाचं झाड लावलं आहे. तर त्या झाडाच्या फुलांचा इतका सुंदर सडा सकाळ सकाळी दारामध्ये पडलेला असतो आणि ते फुलांचा सुगंधही खूप सुंदर आहे. तर मला ते फुलं सगळ्यात जास्त सकाळी मन प्रसन्न करणारे वाटतात. मग ते तुळशीला वगैरे मी वाहते आणि देवघरात थोडेसे दोन तीन फुलं घेऊन येते. नंतर मग आई देवपूजेच्या वेळेस सगळे फळ फुलं गोळा करून आणतात. आज नाश्त्यासाठी बनवत होतो शेवया. तर शेवया आम्ही दोन्ही प्रकारच्या खातो, म्हणजे गोड करून पण खातो आणि तिखट पण. तिखट आईंना आवडत नाही, त्यांना गोडच आवडतात. तिखट म्हणजे आपल्या मॅगी मसाल्यात सिंपल पद्धतीने केलेला कांदा टोमॅटो टाकून, तर त्याही मी कधीतरी दाखवेल. आणि आईंना गोड पद्धतीच्या आवडतात म्हणून त्या आधी तुपामध्ये परतवून घ्यायच्या थोडा तांबूस रंगाच्या होईपर्यंत आणि नंतर मग पाणी ठेवून शिजवायच्या. काही ठिकाणी ह्या डायरेक्ट पाण्यामध्ये पण शिजवतात, त्याच्यापेक्षा अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघा. आधी तुपामध्ये परतवून नंतर पाण्यात त्याला शिजवा, खूप छान लागतात ह्या. नाश्ता वगैरे झाला ना, आज थोडा वेगळा प्लॅन होता. आई म्हटलं आपण कुरडया करण्यासाठी गहू भिजत घालूया. मोजून आणलेत ते एक पायली
हम्म.
का जादा आणलं?
नाही पाहिजे का?
तिघे जावा.
मी तेच नाही म्हणलं बाईंच्या वाटून करायचं.
आता डायरेक्ट भेटते.
एक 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 जणी करायचं ना शेवाया कुरडाया लय करायचे. मी मा बाप गहू आणायचा, पाटकुळे आणायचा, मळ्यात गहू लावायचा.
तुमचं बरं होतं बाई, माहेर तिथं सासर तिथंच ना.
लय आई बापा
बाईंच्या पाट्या पाटावर करायचं पहिल्या कुरड्या.
हम्म, अख्खा चीक पाट्या वाटायचा.
है ना बाई?
हा.
नाही, अशा शेवया अशा है ना.
पाटा मोठा पाटी आणायचं. मला का माझे थरथर कापायचं पुरींची यायला या लागायचं.
माझ्या बाप करायचे. निघालं का मी लय रडायची.
का बरं तुम्हाला टेन्शन यायचं का एवढ्या पोरींचे लग्न?
हा, लग्न लय मोठा केलं बापाने. साऱ्यांचेच लग्न लय मोठा झाले, पुन्हा नातांचे लय मोठा झाले. पण मी कसं पुढा करून दिली.
काय म्हणती?
ते म्हणते बघ आता मी कशा कुरड्या करून देते तुम्हाला. त्या हटणार तुम्ही हटणार आहे का चिक ह्या वेळेस? बर.
हा.
त्याने एवढं जोर नाही लावावं लागत चिक हटायला, आधी हळूच हटावं लागतो. बघा आता मी कशा करून देते.
बघ मग लय लय
म्हणजे कर्याचा नाच.
पाहिले मी पाहिले हे टाकायचा मला असं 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 आणि मग मारून टाकून द्यायचं. झालं का? एवढी कसरत नाही करावं लागत.
बाई म्हणते एवढी कसरत नाही करावं लागत चिक हटायला.
हा, बिना याचा हटत नाही.
आई तर चिक हटून झालं तर दमात्यात दिवसभर, आणि बाई म्हणती का नाही लागत.
मग काही काढीन ती.
एवढी कसरत नाही करावं लागत. त्याला दोही माणसं घराने यायची
आपल्या दोन तीन पायल्याच झाल्या मग
नाही दोघी जणी हटायला असल्या ना मग नाही लोड येते.
पुढे नेऊन घाल.
कांदे
आई म्हणतात कुरडाय व्हायच्या आधीला नेऊन घाल <laughs> तुम्हाला.
<laughs>
म्हणजे ते चांगलं सांगू राहिले, गडबडायचं नाही काय नाही, हळूहळू हटायचं, लगेच तुमचं नेऊन घाल.
तिचं काय कोणी करी.
किती दिवस ठेवायचा ते? तीन दिवस ना?
तिसऱ्या दिवशी काढू.
पण तुला ना
हम्म. आणि रोज पाणी बदलायचं याचं ना?
हम्म.
हा.
दीड पाहिलेचा म्हणले होते, किती झाला तो
कोणाचा?
कितीचा हटायच्या बाई? दीड पायलीचा का पायलीचा?
पाहिले पाहिले पाहिजे.
हा ना.
हा,
मग मामीचा पायलीचाच हटला होता, मामीचं किती छान झालं
मग पाहिले पाहिले तुला छान होत तो मामा.
का? हे ते नाही का जास्वंदाची फुलं वगैरे सगळं असतं त्याच्यात.
हा हा, सासू तिची बरोबर. हा बस.
तुम्ही होता ना तेव्हा केलं तर संपत आले, परत करावं लागणार.
हम्म. तुम्हाला माहिती आहे त्या दिवशी पाहिला आणायचा नाही.
हा आम्ही म्हणलं जातो.
आलोच नाही तुम्ही, आलाच नाही.
आम्ही खोबरेच.
त्यात काहीच नाही टाकायचं.
काहीच नाही, शिकाई लावायची पहिली. काय नाही.
मी लावायची बरं का बाई. मी अकरावी बारावीला होते ना मम्मीकडे तेव्हा ती शिक्के खायची पावडर भेटायची, मग ती गाळायची, लावायची.
हा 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 हा
ते छान होते माझे पण केस.
नाही, ते त्यांनी केस चांगले होते, लय केस होते.
हा
मा पोरीला नाही मा केस.
आहेत ना आईंना नाहीत का?
हा
आईंचे किती जाड आहेत. मीरा मावशीला पण आहेत.
हा मेरा लावली, मेरा लावली ताराला होती.
हा तर हा तर मावशी कापीत असतील पण चांगले आहेत, जाड आहेत त्यांचे.
अगं लई काम राहील मला, रात मी पाकायचे, रात ते लावायचे माय पोर.
हो होते काय उवा तेव्हा.
मग लय वाटे.
जास्वंदीचे फुलं आणले होते आणि पानं होते काही जास्वंदीच्या झाडाचे, आणि कढीपत्ता, मेथ्या, आपलं खोबरं तेलच आहे ना त्याच्यात टाकले फक्त ते, आणि उकळून उकळून घेतलं.
हा हा
बाई एवढी मालिश झालं ऑफिसला बसायचंय परत मला.
हा
एवढी मालिश केल्यावर डायरेक्ट झोपावं लागेल मला आता जेवण कर.
हा
आत्ताच माझे डोळे झाकायला लागलेत आपोआप.
हा आता हेच हेच काय.
हा नाही देते मी विंचरून, थांब तुम्ही वेणी घाला.
हा हेच वय शाळा तिथंच होती नाही.
हम्म. माझी मम्मी सकाळी साडेसहा पावणे सातलाच वेण्या दोन दुमडून ते रिबीन नाही का लाल रंगाची रिबीन भेटायची, ती बांधून शाळेत जायचं.
हा
तेव्हाच केस चांगले होते.
मा रोय शाळातच नव्हता जात, तिथंच नेला होता मेरानी.
हा तिथं जायचे ना.
लय आज पळ होता
पहिलीला गेलते वाटतं का बालवाडीला?
बालवाडीला. अगं जातच नव्हता शाळेत, म्हणायचं मला नाही शिकायची, गबस मला नाही शिकायची. मग त्या कन्याला.
हा तेवढेच दिवस होते, परत काय आले नाही तिले एवढे.
हा लहानपणी भारी
ते आणि माझी ताई एकाच वर्गात होते ना.
<laughs> बघितलं होतं वा.
एकाच वर्ग नाही, मी नव मी नव्हते ना तेव्हा. ताई आणि ते एका वर्गात बसायचे.
हा हा
माझी ताई.
वाट काय लावायचं बाई
हे गेला बरोबर आहे.
तर लावकस.
द्या.
संध्याकाळी चक्कर मारून घरी आलो आणि ज्यांनी सगळ्यांसाठी घरून आमरस आणला होता. आणला आणला पुरता आणलाय जय तुम्ही. जय उद्या तर करायचंच होता हो अक्षय तृतीयेचा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. Thanks for watching. भेटूया लवकरच उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.